हे सुंदरसं गीत आदरणीय देवानंद रामाजी वानखेडे यांनी लिहिलेलं गीत आहे. जवळपास महाराष्ट्रामध्ये प्रत्येक कलाकार या गीताला गायतो आणि ते गीत या ठिकाणी आपल्या समक्ष सादर करण्याचा प्रयत्न करतो. एक आई काय म्हणते आहे, नऊ महिने तुला गर्भी ठेविले, दुःख मी सारे सहन केले, दुःख मी सारे सहन केले. ती आई म्हणते त्या लेकराला, जी आई वृद्धाश्रमामध्ये आपल्या लेकराची वाट पाहत आहे की कधी माझा मुलगा येईल आणि या वृद्धाश्रमातून मला आपल्या घरी नेईल. आणि म्हणून ती आई काय म्हणते, नऊ महिने तुला गर्भी ठेविले, दुःख मी सारे सहन केले, दुःख मी सारे सहन केले. अरे तुझे ओझे बाळा, अरे तुझे ओझे पोटी वाहिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. हो मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. आणि म्हणून ती आई पुढे काय म्हणते आहे, जन्म देऊन तुला खुश मी झाले, जन्म देऊन तुला खुश मी झाले, अंगावरचे दूध पाजिले, अंगावरचे दूध पाजिले,
अंगावरचे
हो जन्म देऊन तुला खुश मी झाले, जन्म देऊन तुला खुश मी झाले, अंगावरचे दूध पाजिले, अंगावरचे दूध पाजिले. आणि म्हणून रात्रंदिवस रात्रंदिवस तुला पाहिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. ओ मी तुझ्यासाठी जीवन जाळिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. कारण अलीकडे या महाराष्ट्राची एवढी विभत्सक परिस्थिती आहे, एक आई वडील चार चार पाच पाच मुलं पोसू शकतात, वागवू शकतात, लहानाचे मोठे करू शकतात, परंतु चार चार पाच पाच मुलं एक आई वडील पोसू नाही शकत. ही शोकांतिका आहे या महाराष्ट्राची. आणि म्हणून हे गीत गायणे फार काळाची गरज आहे. आणि म्हणून समोर ती आई काय म्हणते आहे, लहानाचा बाळा मोठा रे केला, लहानाचा बाळा मोठा रे केला, हात धरून शाळेत नेला, हात धरून शाळेत नेला. हो लहानाचा बाळा मोठा मी केला, लहानाचा बाळा मोठा मी केला, हात धरून शाळेत नेला, हात धरून शाळेत नेला. हो डॉक्टर वकील, डॉक्टर वकील तुला बनविले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळिले
रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले.
ओ मी तुझ्यासाठी जीवन जाळिले
रे बाळा, तुने नाही पाणी
पाजिले.
हो लग्न सोहळा तुझा थाटात केला, लग्न सोहळा तुझा थाटात केला, पत्नी घेऊन बाहेर गेला, पत्नी घेऊन बाहेर. हो लग्न सोहळा तुझा थाटात केला, लग्न सोहळा तुझा थाटात केला, पत्नी घेऊन तू बाहेर गेला, पत्नी घेऊन तो बाहेर गेला. तुझ्यासाठी तुझ्यासाठी उपाशी राहिले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तुने नाही पाणी पाजिले. मला एक प्रसंग आठवला, सांगावासा वाटत आहे. आणि तो प्रसंग कसा आहे, वृद्धाश्रमामध्ये असणाऱ्या एका म्हाताऱ्या आईने आपल्या लेकराला एक पत्र लिहिला, बाळा जीवनाचे काही दिवस क्षुल्लक राहिले आहेत, दिले कमी कर, जीवनाचे काही दिवस क्षुल्लक राहिले आहेत, एकदा तरी या म्हाताऱ्या आईला भेटायला ये, असा पत्र आईने मुलाला लिहिला. मुलाने पत्र लिहिला, आई लवकरच माझे कामं आटपून मी तुला भेटायला येतो. मुलगा आला, आईला भेटला. त्या वृद्धाश्रमामध्ये मुलाने दान केलं, आई जर माझी गेली तर अंत्यसंस्कार सुद्धा तुम्ही करून घ्याल, म्हणून काही रक्कम त्या ठिकाणी दिली. शेवटी आईने एक त्या बाळाला विनंती केली, बाळा तू पैसे तर दिले, परंतु एक काम कर. त्या मुलाने विचारलं, आई कोणतं काम? म्हटले, बाळा या ठिकाणी मच्छर भरपूर आहेत रे, रात्रंदिवस मला चावतात, मच्छर भरपूर आहे, तू एक काम कर, या ठिकाणी एक पंखा लाव, पंखा लाव. बाळाने विचारलं, आई आता दोन चार दिवस, आता काही दिवस तू या ठिकाणी आहे, त्यानंतर तू निघून जाशील, मग पंख्याची गरज कुणाला? तर आईने गोड उत्तर दिलं, बाळा अरे मी तर इथून जाणार, परंतु लक्षात ठेव तू सुद्धा इथे येणार आहे, आणि म्हणून माझ्या लेकराला मच्छर चावू नये यासाठी तू पंखा लाव. म्हणजे सांगायचं एवढंच की आम्ही जे कर्म करू ते फिरून शेवटी तिथे येणार, कारण पृथ्वी गोल आहे. ज्या पद्धतीचे कर्म आम्ही करणार तेच कर्म आम्हाला येतील, हे हंड्रेड अँड वन पर्सेंट लिहून ठेवायचं. आणि म्हणून ती आई शेवटी काय म्हणते, अखेरचा हा माझा सोहळा, अखेरचा हा माझा सोहळा, एकदा तरी ये पाणी पाजाया, एकदा तरी ये पाणी पाजाया. ओ अखेरचा हा माझा सोहळा, अखेरचा हा माझा सोहळा, एकदा तरी ये पाणी पाजाया, एकदा तरी ये पाणी पाजाया. ओ देवाने देवाने हे गीत गायले, तूने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तूने नाही पाणी पाजिले, मी तुझ्यासाठी जीवन जाळले रे बाळा, तूने नाही पाणी पाजिले, तूने नाही पाणी पाजिले, तूने नाही पाणी पाजिले.